नमस्कार. आज माघ शुद्ध प्रतिपदा. आज आपण दासबोधमधील एक अभंग पाहणार आहोत. अपूर्वता या परमार्थाची वार्ता नाही जन्म मृत्याची, आणि पदवी सायुज्यतेची सन्निधची लाभी. ऐसा हा परमार्थ जो करी त्याचा निजस्वार्थ, आता या समर्थास समर्थ किती म्हणोनी म्हणावे. या परमार्थाकरिता ब्रह्मादिकांसी विश्रामता, योगी पावती तन्मयता परब्रह्मी. श्री समर्थ रामदास थोर अध्यात्मवादी सत्पुरुष होते. परमार्थ अर्थातच त्यांचा जीव की प्राण होता. परमार्थ शब्द तसा सर्व संत वापरतात, पण या सर्वश्रेष्ठ ज्ञेय वस्तूंविषयी श्री समर्थ फार खोलवर जाऊन चिंतन करतात आणि परमार्थ मिळवण्यासाठी माणसाने प्रयत्न करायला हवा असंही ते सांगतात. ज्याच्याजवळ परमार्थ नाही तो त्याच्या दृष्टीने तो भिकारी आहे. तो त्याने स्वानुभवाने काढलेला निष्कर्ष आहे. म्हणून साधकाने जीवनातील दुःख नष्ट करण्यासाठी भगवंताचे ज्ञान करून घेण्याला महत्त्व द्यावं असं त्यांचं मत आहे. परमार्थ हाच मानवी जीवनातील उत्तम साध्य आहे हे साधकांनी जाणलं पाहिजे. परमार्थ हा रोकडा ब्रह्म साक्षात्कार आहे. तो संत संगतीने वश होतो, त्यामुळे तो सोपाही आहे. परमार्थ सर्वत्र भरून आहे, पण त्याला पाहायला लागणारी दृष्टी हवी. योगी अवलंबतात तो मार्ग कठीण आहे. योगी ज्या मार्गाचा अवलंब करतो तो मार्ग सामान्य माणसाला कठीण, यासाठी की हृदयस्थ स्वरूपापर्यंत पोहोचायचा मार्ग हा गुप्त असतो आणि हा मार्ग फक्त योगीच जाणतात. गुप्त आणि सूक्ष्म अशा अर्थाचे ज्ञान सामान्य माणसाला होत नसते. अखंड, अक्षय, अपार असा परमार्थ जागेवरून उचलता येत नाही, झिजत नाही आणि दिसतही नाही. फक्त सद्गुरूने ज्ञानरूपी अंजन डोळ्यात घातले तरच तो दिसतो. परमार्थ म्हणजे परब्रह्म. परब्रह्म जे ज्ञानी असतात त्यांचे ध्येय असते. ते त्याचा शोध घेतात आणि ते त्यांना सापडते. सामान्य जनांना मात्र जवळ असून अनेक जन्म गेले तरी सापडत नाही. म्हणून श्री समर्थ म्हणतात, या परमार्थाची अपूर्वता आहे, तो मोठा विलक्षण आहे. त्याच्यापाशी जन्म आणि मृत्यू नाही आहे. एकदा जन्म मृत्यूचा कालाधीन घटना टळल्या की सायुज्य मुक्ती सहजतेने प्राप्त होते. अगदी आपल्या जवळच असलेल्या वस्तूप्रमाणेच ती लाभते.
आत्मानात्मविवेकाने माया लोपते आणि आपल्या हृदयामध्ये ब्रह्मस्वरूप स्वच्छपणे अनुभवालाही येते. मग दृश्य विश्व अदृश्य होते, बुडून जाते. पंचमहाभूतांचा फापट पसारा कुठल्या कुठे नाहीसा होतो. परमार्थामुळे म्हणजे ब्रह्मानुभवामुळे प्रपंच खोटा वाटू लागतो. सर्व पसारा मायेचा असल्याने कल्पनामय होऊन जातो आणि विवेकाच्या सामर्थ्याने शुद्ध आत्मस्वरूपाचे दर्शन अंतर्यामीच होते. मग संशय कुठले? दृश्य विश्व ही कुजट जुनाट वाटू लागते. श्री समर्थ म्हणतात, हे सर्व परमार्थामुळे घडते. परमार्थ हा जीवनाचे खरे सार्थक करतो. जे त्याचा स्वीकार करतात त्यालाच दिसतो. परमार्थ हा मुळात अत्यंत श्रेष्ठ, थोर आणि योग्य शक्ती आणि शक्तिमान आहे. या परमार्थामुळे ब्रह्मादिकांना विश्रांती मिळते, समाधान लाभते. जे ज्ञानी पुरुष परब्रह्माशी एकरूप होऊन जातात त्यांना परमार्थ हा एक विसावा आहे. परमार्थ सर्वसामान्य माणसाला कठीण असला तरी धार्मिक वृत्ती जरी धरली तर सामान्य माणूसही परलोकाचा सुखाचा मार्ग धरू शकतो, मनुष्य जन्माचे सार्थक करू शकतो. समर्थ म्हणतात, अनेक जन्मांचे पुण्य फळाला आले म्हणजे परमार्थ घडतो. भगवंताची प्राप्ती करून न घेता जो प्रपंचामध्ये शिणतो तो जीवनाचे सार्थक करून घेत नाही. जीवनाचे सार्थक करून घेण्यासाठी परमार्थ हा करावा. एकनाथ महाराज म्हणतात, परमार्थ सोयरा अहोरात्र करी, गाई निरंतरी रामकृष्ण, मोक्ष मार्ग फुकट प्राप्त होई. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. धन्यवाद.